श्री स्वामी समर्थ महाराज यांचा निर्याण प्रसंग. श्री गणेशाय नमः. सेवेकरी बिछाना घालावयास लागले म्हणजे महाराज म्हणत, आता आम्हास बिछान्यावर निजावयाचे नाही. शके अठराशे चैत्र शुद्ध पंचमी दशी महाराजास थोडा ताप आला व पाचच्या सुमारास थोडा आमांश झाला. तेव्हापासून खाण्यात थोडा फरक पडला. बाकी स्नान, बोलणं, चालणं यात काही फरक नव्हता. स्नान करू नये असे महाराजास कोणी म्हणाले तर त्याला लगेच उत्तर मिळे, मी मेलो तर तुझ्या बापाचं काय गेलं. अक्कलकोटचे डॉक्टर वैद्य, सोलापूरचे डॉक्टर वैद्य येऊन नाडी पाहू लागले म्हणजे महाराजांनी म्हणावे, आपल्या बापाची नाडी पहा. बाह्य चेहऱ्यावरून महाराजास इजा आहे असे कोणास वाटत नसे. नारायणराव बर्वे, बाबूराव मामलेदार अशा प्रमुख मंडळींनी महाराजांकडून दान धर्म करविला. महाराजास लोक इतर मनुष्याप्रमाणेच मानित. श्री स्वामी समर्थास पाप पुण्याचा लेश नसता लोक सांगत असेच आचरण करीत. रामाचार्य अवधानी यास बोलावून महाराजास प्रायश्चित्त दिले. असो, चैत्र वद्य त्रयोदशी रोजी दोन प्रहरी काही विपरीत गोष्ट घडून येईल असे कोणाला वाटले नाही. एक वाजण्याच्या सुमारास गाई, वासरे, बैल, घोडी महाराजांची म्हणून जी जी जनावरे बाळगली होती ती महाराजांनी आपल्या पुढे आणण्यास सांगितली. तेव्हा मात्र सेवेकरांचा धीर सुटला. आज्ञेप्रमाणे ती सर्व जनावरे पुढे आणून उभी केली. जितके नैवेद्य महाराजास त्या दिवशी आले होते तितके सर्व जनावरांना खाऊ घातले आणि आपली सर्व वस्त्रे महाराजांनी जनावरांच्या अंगावर घालण्यास सांगितली. त्यावेळी जनावरांच्या डोळ्यातून पाणी वाहू लागले. मग त्यांना काय समजले म्हणजे कोण जाणे. महाराजांनी त्यांच्या अंगावरून हात फिरवला व ते आपले पलंगावर जाऊन बसले. लहान मोठे तमाम लोक त्यावेळी तेथे जमले होते. महाराजांनी आपणास टेकून बसण्याकरता तक्क्याची खूण एका सेवेकऱ्यास दिली. त्या सरसा एकाने तक्क्या आणून मागे ठेवण्यास ठेवला. त्या तक्क्याला श्री समर्थ टेकले. जन्म कर्म च मे दिव्यमेवं यो वेत्ति तत्त्वतः त्यक्त्वा देह पुनर्जन्म नैति मामेति सो अर्जुनः. या श्लोकाप्रमाणे श्री समर्थांसारख्या अवतारी मूर्तीची जो दिव्य जन्मक्रमे जाणतो तो जन्मकर्मापासून मुक्त होतो. मग त्यांच्या स्वतःच्या जन्मकर्माची गोष्ट काय वर्णन करावी.
जसे आम्हाला घरातून बाहेर येणे किंवा बाहेरून घरात जाणे याबद्दल मनात काही श्रम किंवा शंका येत नाही, तसेच त्यास दृश्य होणे किंवा अदृश्य होणे त्या श्री समर्थांच्या इच्छेवर अवलंबून असते. असो, तक्क्यास टेकून श्री स्वामी समर्थांनी डोळे मिटले. डॉक्टर जवळ होते. त्यांची नाडी पाहिली. तो नाडी मुळीच हातात लागेना आणि निःशेष प्राणवायूचे चलन राहिले. मग काय विचारता, एकच आकांत उडाला. सेवेकरी गायीप्रमाणे हंबरडा फोडून महाराज महाराज आता आम्ही काय करावे, कोठे जावे असे म्हणून कोणी कपाळ आपटू लागले, कोणी जमिनीवर गडाबडा लोळू लागले, कोणी केस उपटू लागले, कोणी हात जोडून उभा आहे. सर्वांच्या नेत्रातून अश्रुपात सारखे चालले आहे आणि आई आई, बापा बापा, महाराज महाराज, गुरुराया, दत्तात्रेया, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ असे अनेक प्रकारचे शब्दोच्चार मोठमोठ्याने चालले आहेत. कोणी कोणाचं सांत्वन करावं? इतक्यात अकस्मात श्री स्वामी समर्थ दयाघन सर्वोत्तमी भगवान यांनी भक्तांची करुणा ऐकून डोळे उघडले आणि प्रेमपूर्वक सर्वांकडे पाहिले. त्याप्रमाणे सर्वांचा गेलेला प्राण परत आला. हातांनी खूण केली. त्या सरसा सर्व गलबला बंद झाला आणि सर्वांची दृष्टी श्रींच्या मुखाकडे धावली. काय सांगतायत काय अशी शंका येऊन सर्वत्र उत्सुकता प्राप्त झाली. तो महाराजांनी श्लोक म्हटला, अनन्य निश्चयंतो मा ये जना पर्युपासते तेषा नित्याभियुक्तानाम योगक्षेम वहाम्यहम. हा श्लोक म्हणून आशीर्वाद संकेत हात करून पुन्हा डोळे मिटले. त्याबरोबर सर्वांना स्वप्नासारखा भास झाला आणि पुन्हा रडा रडारड सुरू झाली. महाराज आपला अवतार संपवणार असे कोणालाही वाटले नव्हते. जिकडे तिकडे अक्कलकोटभर बातमी पसरली. तशी तशी लोकांची गर्दी होत चालली. कोणासही घरादाराची शुद्ध राहिली नाही आणि महाराज महाराज अशा अकराळ विक्राळ हाकांनी सर्व अक्कलकोट दणाणून गेले. सर्वांना वाटले की आपला प्राण गेला. असे होऊन ज्या ठिकाणी श्री स्वामी समर्थांची स्वारी होती तिकडे सर्व धावून येऊ लागले. तो देखावा असा काही झाला होता की सर्व लोक त्यावेळी स्वामी रूप बनले होते. सर्वांना दुःख विषय एकच होता, मग कोणाचे कुणी सांत्वन करावे? हा तप्त कांचनवत तेजपुंज श्री स्वामी समर्थांच्या देहाकडे पाहताच सजीवपणाचा भास होऊन पुन्हा महाराज उठून रोजच्याप्रमाणे बोलतील अशा आशेने कित्येक लोक श्रींच्या तोंडाकडे भिरभिर पाहून काही चळवळ होते का म्हणून अंगावरून हात फिरवीत. परंतु काय ईश्वरी माया घटित. शेवटचा श्रींनी श्रींच्या मुखातून अनन्य निश्चयंतो माम हा उपदेश देऊन श्री स्वामीराज निजानंदी निमग्न झाले. दोन चार घटकेच्या अवकाशात बाहेर रामा सुतार वगैरे यांनी लाकडाचे विमान तयार करून केळीचे खांब फुलांच्या माळांनी सुशोभित केले. प्रमुख मंडळींनी येऊन सर्व तयारी केली. विद्वान शास्त्री मंडळींना श्रीस शास्त्रोक्त अभिषेक करून सर्व अलंकार पोशाख महाराजांवर घातला आणि शेवटची आरती सर्वांनी मोठ्या गजराने केली. त्यावेळच्या देखाव्याचं वर्णन करण्यास प्रत्यक्ष सरस्वतीने लेखणी हातात धरली पाहिजे. हा आतील समारंभ आटपत आहे तो बाहेर स्वारी स्वारीची कडेकोट तयारी झाली. डंका, निशाणे, जरी पटक्याचे हत्ती, आमरीचे हत्ती, शृंगारलेले घोडे, घोडेस्वार, पायदळ, तोफा या लवाजम्यानिशी सरदार मानकऱ्यांसह वर्तमान महाराजास त्या तयार केलेल्या विमानात उंच सिंहासनावर बसवून मोठ्या थाटाने दारुकाम, नाना प्रकारची वाद्य, भजन, बुक्का, गुलाल उधळीत मोठ्या नामघोषाच्या गजराने स्वारी बुधवार पेठेत चोळप्पाच्या घरानजीकच पूर्वीच समाधी बांधून वर पादुकांची स्थापना करून पादुकांच्या खाली बसण्यास पाषाणाची गुहा तयार केली होती. तेथे नेऊन समाधीचे द्वार उघडून श्री स्वामी समर्थास अलंकारांसह आत बसवले. वेदोक्त पूजा करून पुन्हा आरती केली आणि समाधीचे द्वार बंद केले. त्या कृत्यास चार घटका रात्र झाली, परंतु महाराजांच्या चेहऱ्यात काडी इतका फरक पडला नाही. असो, त्या दिवशी सर्व अक्कलकोटास उदासीनता प्राप्त झाली होती. जिकडे तिकडे बाहेर तारायंत्राद्वारे टपालमार्गे बातमी गेली. स्वामीरायांचे भक्त पुष्कळ ठिकाणी होते. त्यांना किती दुःख झाले असेल याचा विचार श्रवण करणाऱ्यानेच करावा. असो, त्या भक्तांपैकी कोणी उपोषणे करीत बसले, कोणी सर्वसंग परित्याग केला, कोणी तीर्थे हिंडण्यास लागले. असे उदास होऊन श्री स्वामी समर्थ प्रत्यक्ष भेटतात किंवा काही दृष्टांताने सांगतात म्हणून वाट पाहत राहिले. त्यांची जशी सेवा श्री स्वामीरायांच्या दरबारात झाली तसतशी त्यांना फळेही मिळत गेली. हा त्रिगुणात्मक अवतार केवळ लोक तारण्याकरता झालेला होता. अनंत कोटी Bramhandnayak राजाधिराज योगीराज श्री स्वामी समर्थ महाराज की जय. श्री स्वामी समर्थ महाराज की जय. ओम श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थार्पणमस्तु.